ठीक आहे, आवला ठीक आहे, कोयतं घे.
तुळशी माते, आमचा तरव लावून संपलेलो आहे आणि तो आवो आणि तुळशीत लावण्याची प्रथा, त्याप्रमाणे आम्ही आवो आणलेला आहे आणि तुळशीत आता लावणार आहे. तर तुझी आई ते
थांब, मी गाला ना घालू.
घाल. हां, तू घाल.
हां, हे तुळशी माते, आज आमची लावणी सरली या. तर आज आमच्या शेवटच्या लावणीचो शेवटचो तरवो ह्यो आम्ही घेऊन इलो आणि आता तुझ्या तुळशीत लावतो. तर ह्यो तरवो पण एकदम घसघसान धराने आणि जो आम्ही शेतात लावलो तो पण घसघसान धराने. मी, माझी आई, बाबा, काकी सगळ्यांनी जो लावलो तो एकदम घसघसान धराने, मोठो दानो होणे आणि आमका भरपूर सारा भात गावाना सकल. चला मग कर आई, लावा हो.
साखर वायच हवी होती पण काय.
हो, वाईट साखर हाडा.
हे मग तू काढ.
हां. शिरवणी करतो.
शिरवणी करून द्यायची असते. माती पडली आहे.
तू शिरवणी मग का आधी आवडा पाच कर फक्त. हे घराक होयत मगे. हां, नया करू.
कोंबडीच खाते.
कोंबडी.
घे आता झाला. आता शिरवणी कर. थोडी माती टाक.
ठीक आहे, साखर टाक तुझ्या हातात. लागलं तुळशीत आहो. माती टाक.
बरोबर आहे ना आहो?
हां, हो बरोबर. जास्त साडलं, कमी हाडूक होय होतो.
असं.
हात धु आधी. चल.